शेतकरी बांधवांनो नमस्कार. mazi yojanaमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील दुष्काळग्रस्त चौदा जिल्ह्यांमधील ए पी ए एल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आता त्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम डी बी टी देण्याच्या योजनेत अधिक नियमितता येणार आहे. महाराष्ट्र शासनाने पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जी आर जारी केला आहे, ज्यामुळे निधी वितरणातील विलंब टाळण्यास आणि शेतकऱ्यांना वेळेवर अनुदान मिळण्यास मदत होणार आहे. ही योजना छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभागातील सर्व जिल्हे तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्हा अशा एकूण चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये राबवली जात आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरामध्ये समाविष्ट नसलेल्या पण ए पी ए एल केशरी शिधापत्रिकाधारक असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळतो. सुरुवातीला अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून या योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थ्याला दरमहा एकशे पन्नास रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जात होते. मात्र वीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन प परिपत्रकानुसार या रकमेत वाढ करण्यात आली असून आता एप्रिल दोन हजार चोवीसपासून प्रत्येक लाभार्थ्याला दरमहा एकशे सत्तर रुपये दिले जात आहेत. आजवर या योजनेच्या अंमलबजावणीत निधी वितरणाला मोठा विलंब होत होता. यामुळे शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यासाठी बराच काळ वाट पाहावी लागत होती. निधीची तरतूद कार्यक्रमाअंतर्गत लेखाशीर्षातून होत असल्याने अनेक अडचणी येत होत्या. यावर तोडगा काढण्यासाठी आणि निधी वितरण प्रक्रिया सुरळीत करण्यासाठी हा नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या या नवीन शासन निर्णयानुसार योजनेच्या निधी वितरणासाठी आता काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. अधिकारी निश्चित. या योजनेचा निधी कोषागारातून काढण्यासाठी आणि थेट वितरित करण्यासाठी विशिष्ट अधिकारी निश्चित करण्यात आले आहेत. आहरण व संवितरण अधिकारी आता लेखाधिकारी, नागरी पुरवठा आणि वित्तीय सल्लागार व उपसचिव, मुंबई यांची निधी काढण्यासाठी व वितरित करण्यासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. नियंत्रक अधिकारी, वित्तीय सल्लागार व उपसचिव, अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, मंत्रालय, मुंबई हे या योजनेचे नियंत्रक अधिकारी म्हणून काम पाहतील. या नवीन नियुक्त्यांमुळे निधी वितरणाची प्रक्रिया अधिक वेगवान आणि पारदर्शक होईल अशी अपेक्षा आहे. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वित्तीय सल्लागार आणि उपसचिव कार्यालयाने राज्य शासनाला पत्र लिहून या बदलांची शिफारस केली होती, ज्याला आता मंजुरी मिळाली आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शेतकरी कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यांना मिळणारे मासिक अनुदान किंवा थकीत रक्कम आता वेळेवर त्यांच्या खात्यात जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
ज्यामुळे त्यांना आर्थिक अडचणींवर मात करण्यास मदत होईल. ही माहिती तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. अशाच महत्त्वपूर्ण योजनांच्या माहितीसाठी mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.